5 एप्रिल 2024 शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातमी. नवी दिल्ली. निवडणूक आयोगातर्फे विशेष निरीक्षकांची नियुक्ती. पुणे. पुरंदरमध्ये पाण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. पाऊस कमी पडल्याने तालुक्यातील अनेक गावात दुष्काळ स्थिती. पुणे. कृषी पणन मंडळाचा आंबा महोत्सव सुरू. महोत्सवात अस्सल हापूस, पायरी आणि केसर आंबा विक्रीस. जायकवाडी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दिंडीतील वारकऱ्यांसाठी मलमली वस्त्रांच्या पायघड्या. नाशिक. जीपचा निधी खर्चाचा टक्का घसरला. 163 कोटी अखर्चित निधी परत सरकार जमा करण्याची नामुष्की. वर्धा. घटनेचा अधिकार वाचविण्यासाठी ही निवडणूक महत्वाची, शरद पवार. नाशिक. मोकणीचे आवर्तन पूर्ण, दारणाचे आज होणार बंद. सोलापूर. पाणी टंचाईवर उपायासाठी विजेच्या वेळापत्रकाची मात्रा. उजनी धरणातील पाणी पिण्यासाठी राखीव. छत्रपती संभाजीनगर. स्वीप उपक्रमात बचत गटांना सहभागी करा, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे निर्देश. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. वाडा. अपूर्ण योजनांविरुद्ध हंडा कळशी मोर्चा. वाडा तालुक्यातील पाणी प्रश्नांवरून महिलांची ग्रामपंचायत कार्यालयावर धडक. अकोला. सेंद्रिय शेतकरी शास्त्रज्ञ मंचाची दिग्रस येथे प्रेक्षेत्र भेट व बैठक. वाशिम. पथकाने जप्त केली 3,63,000ची रोकड. अकोला. तहानलेल्या 37 गावांतील टंचाई मुक्तीसाठी उपाययोजनांना मंजुरी.
वानगाव. हलक्या सरीमुळे बागायतदार चिंतेत. बदलत्या हवामानामुळे आंब्याचे उत्पादन घटण्याची भीती. जिल्हा सोलापूर. विकास सेवा सोसायटीच्या सचिवांचे पगार थकले. छत्रपती संभाजीनगर. पिकांना अधिक पाणी देणे टाळा. 97वा शेतकरी शास्त्रज्ञ मंच कार्यक्रम. जिल्हा बीड. गेवराई तालुक्यात 75 गावे तहानलेली. दुष्काळाची दाहकता. केवळ 34 गावात टँकर सुरू. नांदेड. नांदेडच्या 9 मध्यम प्रकल्पात केवळ 28% पाणीसाठा. मोठे व लघु उद्योग तळाला. 104 प्रकल्पात 34% पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगर. एकदा पाणी आलं की 14 दिवसांनीच नंबर. मराठवाड्यात पाणीबाणीचे संकट. 112 लघु मध्यम प्रकल्प आटले. घागरभर पाण्यासाठी हाल. जळगाव. जळगाव जिल्ह्यात 77 उष्माघात पक्ष. नागपूर. कळमना बाजारात लाल मिरचीची आंध्र प्रदेश, तेलंगणातून आवक. प्रति क्विंटल 4,000 ते 15,000 रुपये दर. नाशिक. द्राक्षांबद्दल गैरसमज व अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करा. पोलीस अधीक्षकांसाठी द्राक्ष बागायतदार संघाची मागणी.